सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आभ्या हा कावेरीच्या घरी येतो आणि म्हणतो की तुम्ही हे सगळं का करताय? उद्या जर कोणी तुम्हाला म्हटलं की अशा कुरापती करून तुम्ही आमच्याकडून पैसे उकळवण्याचा प्रयत्न करता तर तुम्हाला काय वाटेल? आणि ते जर तसे बोलले तर ते काही चुकीचं होईल का? असे आता आभ्या कावेरीला बोलतो. आभ्या म्हणतो, रमाला जे काही हवं असतं ते सगळं आमच्या घरी मिळतं आणि तुम्ही इकडे असं काय करता? तेव्हा कावेरी म्हणते की एक मिनिट. कावेरी म्हणते की आम्ही काय केलं आणि रमाने तरी काय केलंय असं? तर आभ्या म्हणतो की काकू, हा मुद्दाच नाहीये इथे बोलण्याचा. आभ्या म्हणतो की रमाचे आमच्या घरी गोंधळ सुरूच असतात, वेड्यासारखी लहान मुलांसारखी वागत असते तिथे ती. तिला जबाबदारीची जाणीवसुद्धा नाहीये. असं असताना देखील अक्षय तिच्यावर खूप प्रेम करतो, म्हणून तुम्ही हे सर्व करताय का? असे आता आभ्या कावेरीला बोलतो. तर मावशी म्हणते की आता डोक्यावरून पाणी जायला लागलंय. पंकज म्हणतो की तुम्ही जे बोलताना त्याचा काहीच संदर्भ लागत नाही. तेव्हा आभ्या म्हणतो, असं आहे का? मग तुम्ही आमच्या विरोधात कंपनीची तक्रार केली की नाही? ते ऐकून कावेरी आणि पंकजला मोठा धक्का बसतो. आभ्या म्हणतो की CID officer आला होता आणि त्यांनी तुम्ही आमच्या विरोधात तक्रार केली असे सांगितले. तो आभ्या म्हणतो, नाही तर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहे. पंकज म्हणतो की अहो अभिराव, आम्ही असं कशाला करू? आभ्या म्हणतो की पोलीस इन्स्पेक्टर चौकशी करायला आमच्या कंपनीमध्ये आला होता हे मी आता अक्षयला सांगणार आहे आणि तुम्ही कंप्लेंट केली हे देखील. तेव्हा अक्षय तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्हीच त्याला सांगा आता, असे आता आभ्या त्या सर्वांना बोलतो. तर आता इकडे आभ्या रागाने तेथून निघून जातो. इकडे आता रेवा ही हॉलमध्ये विचार करत बसलेली असते आणि आता विचार करत असताना रेवा ही गरम चहात बोट टाकते आणि तिचे बोट भाजते. तेवढ्यात रमा अक्षय तिथे येतात. त्यांना बघून रेवा म्हणते की तुम्ही दोघे असे एकत्र पुन्हा कसे? अक्षय म्हणतो की माहेरी सोडायला गेलो आणि पुन्हा पुन्हा माझ्या मागे अशी आली, ही काय कटकटी या रमाची. इकडे गाडी थांबवा, तिकडे गाडी थांबवा, इकडे चला, ही रमाय ना मला पार वेड्यात करून टाकलंय, असं आता अक्षय हा रेवाला बोलतो. तर हात करत रमा म्हणते की नका बोलू, असं कडवट बोलण्यापेक्षा न बोललेलं बरं. आणि ना तोंड वाकडे करत रमा ही आता अक्षयकडे आणि रेवाकडे बघून तेथून निघून जाते. तेवढ्यात रेवा ही अक्षयकडे येत म्हणते की अक्षय, तुझ्या आवडीचं मी तुला काहीतरी खायला बनवू का? तर अक्षय म्हणतो की आता तू मला टिपिकल बायकासारखी वाटते, पहिले तुला काहीच बनवता येत नव्हतं, पण आता तू माझ्यासाठी हे सर्व बनवण्याचा प्रयत्न करते, वा रे वा वा. तर अक्षय म्हणतो की वा वा रेवा, कर माझ्यासाठी माझ्या आवडीचा पदार्थ. आणि अक्षय आतमध्ये निघून जातो. तेव्हा रेवा विचार करते की शेवटी मी माझ्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतलीच, मला काही करता येत नाही असे असताना देखील का बोललीस रेवा तू, असे आता रेवा स्वतःच्या मनाशी पुटपुटते. आता रेवा किचनमध्ये येते आणि इकडे तिकडे कुठे काय ठेवलं ते बघू लागते, तर पण रेवाला काहीच माहीत नसतं. त्यानंतर आता डबे उघडत आता रेवाचा पोहे बनवण्याचा प्लान असतो, पण आता पोहे कसे बनवायचे हे रेवाला माहीत नसते. तेव्हा विचार करत रेवा म्हणते की आता काय करू. तेवढ्यात रेवाच्या डोक्यात आयडिया येते की इन्स्टंट न्यूडल, आणि लगेचच रेवा ही आता न्यूडल बनवायला घेते. इकडे आता अक्षय टेबलवर बसलेला असताना तेवढ्यात रमा तिथे येते आणि हसतच अक्षयला म्हणते की काय करताय तुम्ही? तर अक्षय म्हणतो, हळूच रमा, हळू बोल.
तर आता इकडे रेवा किचनमध्ये न्यूडल्स बनवू लागते. इकडे आता अक्षय हा रेवाची सर्व हकीकत सांगून हसत असतो. तर अक्षय म्हणतो की मला माहीत आहे रेवाला स्वयंपाक येत नाही, पण तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आणि बघू आता तिची कशी मज्जा येते ती. इकडे आता कढईमध्ये रेवाने न्यूडल्समध्ये खूप सारे पाणी टाकलेले असते आणि चमच्याने रेवा ते हलवत असते. तर रमा आणि अक्षय रेवाकडे बघत मजा लुटत असतात. अक्षय हाक मारत रेवाला म्हणतो, रेवा किती वेळ ग अजून? तर रेवा म्हणते की मी काहीतरी स्पेशल करते, थांब अक्षय थांब. त्यानंतर रेवा म्हणते की 15च मिनिटात मी घेऊन येते अक्षय, तू थांब. इकडे आता कावेरीचे डॉक्टर हे कावेरीच्या घरी येतात आणि म्हणतात की सॉरी, मी आता यापुढे तुमची ट्रीटमेंट नाही करू शकत. तेव्हा कावेरी म्हणते की का, तुमचं एकमेव हॉस्पिटल आहे की जिथे कॅन्सरची ट्रीटमेंट स्वस्तात होते. तेव्हा ती डॉक्टर म्हणते की अहो तुमची मुलगी एवढी श्रीमंत घरात गेली तेव्हा कोणता तरी श्रीमंत डॉक्टर बघा आणि तिथे तुमची ट्रीटमेंट करा. ते ऐकून आता कावेरीला मोठा धक्का बसतो. तर कावेरी म्हणते की अहो माझ्या मुलीला जर हे कळलं तर तिला खूप वाईट वाटेल. तर डॉक्टर म्हणतात की आमच्यासुद्धा काही अडचणी असतात आणि सोशल मीडियावरती सगळं काही होत नसतं. ते ऐकून मंगला मावशीला राग येऊन मंगला मावशी डॉक्टरला बोलू लागते. तर डॉक्टर म्हणतात तोंड सांभाळून बोला. इकडे आता रेवाने त्या न्यूडलची वाट लावलेली असते. तेव्हा आता रेवा पुन्हा फोन करून आता अक्षयसाठी बाहेरून पदार्थ मागवते. फोन करून रेवा म्हणते की मला कांदा भजी सांगायचे होते, तेव्हा प्लीज तुम्ही स्पेशल असे कांदा भजी घेऊन या. इकडे आता डॉक्टर कावेरीला म्हणतात की कावेरी ताई तुम्ही शांत बसा, नाही तर जीवावरती बेतेल, मला काहीच करता येणार नाही. डॉक्टर म्हणतात कावेरी ताई तुम्ही खूप चांगल्या आहात, मी तुम्हाला इतक्या वर्षापासून ओळखते आणि ट्रीटमेंट करते, तेव्हा आम्ही फोनवर सुद्धा बोलले असते, पण तरीही मी तुम्हाला भेटायला आली. डॉक्टर म्हणतात की ही आजवर झालेल्या तुमच्या ट्रीटमेंटची फाईल आणि डॉक्टर तेथून निघून जातात. तेव्हा कावेरीला मोठा धक्का बसतो. मंगला मावशी म्हणते की अहो या डॉक्टर काय बोलून गेल्यात कावेरी? तर कावेरी म्हणते की हे सर्व काय घडू राहिलं तेच मला काही कळत नाही. तेव्हा पंकजच्या सगळं लक्षात आलेलं असतं आणि पंकज म्हणतो की हे सर्व शशिकांत मुकादम करतोय आणि माझ्या घरच्यांना आता असा त्रास देतोय का, असा आता पंकजच्या डोक्यात विचार येतो. इकडे आता रेवा अक्षयकडे येते आणि म्हणते की अक्षय थोडा वेळ लागतो पण होईल आता थोड्याच वेळात. तर अक्षय म्हणतो की काय रेवा, मला खूप भूक लागली. त्यानंतर रेवा म्हणते की अक्षय तू तुझ्या रूममध्ये जा, मी झालं की लगेच कांदा भजी तुझ्यासाठी घेऊन येते आणि रमा तू सुद्धा तुझ्या रूममध्ये जा. तर इकडे रमा म्हणते की माझ्यासाठी रेवा तू खायला आणणार का? तर रेवा म्हणते की हो रमा. रमाला खूप आनंद होतो आणि रेवाला वेल्डन करून अंगठा दाखवत हसतच रमा आतमध्ये निघून जाते. तर आता रेवा अक्षयला सुद्धा आतमध्ये जायला सांगून अक्षय आतमध्ये जातो. रेवा म्हणते की मी आलेच लगेच घेऊन अक्षय. इकडे आता पार्सलवाला गेटवर येताच रेवा त्याच्याकडून पार्सल घेते आणि जाऊ लागते. तेवढ्या समोरून जान्हवी तिथे येते आणि रेवाला म्हणते काय आहे रेवा यात? तर रेवा म्हणते की खायचं आहे. तर जान्हवी म्हणते की वा, खाण्याचा पदार्थ आहे का? तर रेवा म्हणते जान्हवी प्रेग्नंट मी आहे तेव्हा माझ्यासाठी मागवलंय. तर रेवा पटकन आता किचनमध्ये जाते तेव्हा जान्हवी इकडे विचार करू लागते. त्यानंतर रेवा दोन प्लेटमध्ये ते सर्व पार्सलमधील भजे सोडते आणि त्याचा खमंग सुवास घेत रेवा आता ती भजी अक्षयला देण्यासाठी जाते. तर आता इकडे कावेरी मावशीला म्हणते की यातली एकही गोष्ट रमाला कळता कामा नाही. मंगला मावशी म्हणते की मग काय तुला जीव द्यायचा काय? तर कावेरी म्हणते की मला रमाच्या माहेरून एकाही पैशाने ट्रीटमेंट करायची नाही. इकडे आता रमा आणि अक्षय ते भजी खातात. तर ते भजी खाताना अक्षय म्हणतो की रेवा, एकदम खुशखुशीत झाली आहेत भजी. तेव्हा रेवाला आनंद होऊन रेवा खूप हसू लागते आणि म्हणते की अक्षय, तू खुश आहेस ना? तेव्हा मी सुद्धा खुश आहे. तर आता इकडे भजी खात अक्षय म्हणतो की रमा, इथे बसून नुसता आराम नाही करायचा. बघ रेवाने कशी भजी केली, तसे तू सुद्धा काहीतरी नवीन शिक. रमा म्हणते की मला तर एकदम सुखद धक्का बसलाय, मला माहीत नव्हतं रेवा तू इतकी छान भजी बनवतेस म्हणून. तर रेवा आणखीनच खुश होते. तेवढ्यात पाठीमागून जान्हवी पळत पळत तिथे येते आणि म्हणते की बघू काय आहेत भजी, अरे वा वा. तर लगेचच जान्हवी ही भजी खाण्यासाठी खाली बसते. तेव्हा रेवा विचार करते की ही जान्हवी तर आता सांगणार नाही ना. जान्हवी म्हणते की क्या बात हे, वा वा, खाऊन तर बघायलाच हवी. आणि जान्हवी ते भजे खाते आणि भज्याचा एक घास खाता जान्हवी म्हणते की एक मिनिट आणि जान्हवी बाहेर निघून जाते. तर रमा म्हणते की अहो, कुठे चालल्यात जान्हवी ताई तुम्ही? आणि बाहेरून लगेचच जान्हवी लगेच ती रेवाची पिशवी घेऊन येते आणि म्हणते की याच पिशवीतून रेवाने बाहेरून ही भजी मागवली ना, कुठल्या हॉटेलचं नाव आहे ते? तेव्हा ते बघून आता अक्षय आणि रमा रेवाकडे बघू लागतात. इकडे आता आई आजी रमा आणि अक्षय सर्वांना बोलावते आणि म्हणते की आपण एक पार्टी अरेंज केली आहे आणि त्या पार्टीमध्ये आपण फक्त वेस्टर्न लुकमध्येच यायचं आहे आणि ज्या लोकांना वेस्टर्न लुक घालता येणार नसेल त्यांनी पार्टीला नाही आलं तरी चालेल. ते आता आई आजी रमाकडे बघून सांगते. तर शशिकांत म्हणतो की ज्यांना जमत नसेल तर त्यांनी यायलाच नको पार्टीत. ते ऐकून आता अक्षय शशिकांतला म्हणतो की तुम्ही कुणाची लायकी काढताय? इकडे आता अक्षय आणि रमा बेडरूममध्ये येतात. तर अक्षय रमाला सांगतो की ज्या आजीने मला लहानाचं मोठं केलं, मला बिझनेसमधील सर्व काही सांगितलं, माझ्यावरती संस्कार केले, त्या आजीला माझं सुख बघत नाही का? ते ऐकून आता रमा अक्षयकडे बघते आणि आता आई आजीचे खरे दात ओठ आता अक्षय समोर आलेले असतात. तर आता पार्टीमध्ये अक्षय आता कोणती चाल खेळतो आणि आई आजीचे पितळ कसे बाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.